शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना जी काही महत्त्वाची काही कागदपत्र लागत असतात आणि वारंवार याबाबतचं शेतकऱ्यांना काम पडत असतं आणि त्या कागदपत्राबाबतच शासनाने महत्त्वाचा एक निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी याबाबतचं परिपत्रक सुद्धा जाहीर केलेलं आहे आणि ते परिपत्रक म्हणजे महत्त्वाचे जे काही शेतकऱ्यांना हमखास लागणारे असे तीन कागदपत्र आहेत त्या कागदपत्राच्या बाबत आहे. आणि ते कागदपत्र आपल्याला काढायला एकतर तलाठ्याकडे जावं लागतंय, तलाठी वेळेवर भेटत नाही कारण त्याच्याकडे आधीच 5-5 7-7 गावाचं काम लागलेलं आहे. महाई सेवा केंद्रावर गेलं तर ते महाई सेवा केंद्रावाला उपलब्ध नसतो, त्याचं प्रिंटर कधी बरोबर नसतंय किंवा लाईनच गेलेली, अशा भानगडी असतात. मग आता हे जे काही निर्णय घेतलेले तीन कागदपत्र आहेत हे आपल्याला आता कुठेही आपल्या मोबाईलवर सुद्धा काढता येतात किंवा आपल्याकडे कम्प्युटर असेल तर त्या कम्प्युटरवर सुद्धा काढता येतात. त्यामध्ये आता महत्त्वाचे तीन कागदपत्र म्हणजे 7/12 होल्डिंग म्हणजे नमुना 8 आणि फेरफारची नक्कल. हे आपल्याला पीक कर्ज घ्यायचं असेल किंवा कोणतंही काम पडलं तर शेतकऱ्याला जास्तीत जास्त लागणारे हे तीन कागदपत्र आहेत. आता हे महत्त्वाचा निर्णय याच्यामुळे की शेतकऱ्यांना या माध्यमातून आता आपल्या मोबाईलवर किंवा कम्प्युटरवर कुठेही हे तीन कागदपत्र काढता येणार आहेत आणि यासाठी फक्त एका कागदपत्रासाठी आपल्याला 15 रुपये ऑनलाईन पेमेंट करायचंय. आता या अगोदर काय होत होतं, ह्या कागदपत्राला मान्यता मिळत नव्हती, मात्र आता त्यासाठी जे काही डिजिटल हे तीन कागद आहेत याच्यासाठी आता मान्यता दिलेली आहे आणि हा महत्त्वाचा निर्णय महसूल विभागाने घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला आता तलाठ्याकडे चकरा मारायची गरज नाही आणि महाई सेवा केंद्रावरही चकरा मारण्याची गरज पडणार नाही. आता हे डाउनलोड कसे करायचे, यासाठी 15 रुपये फी कशी टाकायची याची जर तुम्हाला माहिती बघायची असेल तर नक्कीच कमेंट करा, त्याबाबतचा सुद्धा व्हिडिओ आपण नक्कीच आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.